ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
ते जरा ते पुढं त्याचं ती प्रोसेस अलॉटमेंटची वगैरे काय ते जरा करायची. अभिनंदन.
एक बेडा घाला की बेड दे बेड.
अभिनंदन. हो.
आज आमचे मित्र महाराष्ट्र स्कूटरचे सचिव आणि महाराष्ट्र स्कूटर कामगार संघटना सचिव व महाराष्ट्र स्कूटर सोसायटी क्रेडिट सोसायटीचे सचिव विकास चंद्रकांत धुमाळ यांची महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळाचा गुणवंत कामगार राज्यस्तरीय पुरस्कार भेटल्याबद्दल मी महाराष्ट्र स्कूटर कामगार युनियन एम I D C तर्फे त्यांचे एक जाहीर अभिनंदन करण्यात येत आहे. त्यांनी असंच उत्तरोत्तर प्रगती करावी आणि एम I D सीच्या विकास कामासाठी किंवा एम I D C उद्योगधंदे कसे वाढावे किंवा हे काय वाढावे यासाठी छत्रपती आमदार रामदास श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या संदर्भात आपण पाठपुरावा करून काय करताय का एम I D C एवढंच मी बोलतो आणि त्यांना गुणवंत कामगार पुरस्कार भेटल्याबद्दल मी त्यांचे जाहीर अभिनंदन करतोय.
खूप खूप अभिमानाची गोष्ट आहे की सातारकर आणि महाराष्ट्र स्कूटरचा एक सामान्य कामगार म्हणून माझी राज्यस्तरीय पुरस्कारासाठी निवड झाली आणि हा मान सन्मान जो मला मिळाला तो मान महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते मला मिळाल्यामुळं हा माझ्या आयुष्यातील एक परमोच्च आनंदाचा क्षण ठरलेला आहे आणि ही ही माझ्यासाठी भावी आयुष्यामध्ये खूप मोठी प्रेरणा ठरेल की जेणेकरून शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि इतर उपेक्षित गरजू लोकांसाठी काम करण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल. आणि इथून पुढं माझे नेहमीचे जे कामगार युनियनचे प्रतिनिधी आहेत, महाराष्ट्र स्कूटर्समधील सर्व कामगार कर्मचारी, आजी माजी कर्मचारी, तसेच युनियनचे माजी आजी माजी पदाधिकारी, सोसायटीचे आजी माजी पदाधिकारी आणि आपल्या सातारचे लाडके आमदार माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि तसेच सर्व लोक लोकप्रतिनिधी, मान्यवर नेते, पुढारी यांच्या आशीर्वादानं मला इथून पुढं असंच समाजासाठी काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल आणि सर्वांचा आशीर्वाद मिळेल ही मी सदिच्छा व्यक्त करतो आणि खूप खूप आनंदाची गोष्ट आहे असं मी समजतो. खरं तर कामगार ह्या राज्यपाल राज्यपाल साहेबांनी परवा सत्कार सोहळ्यामध्ये हेच सांगितलं की विकासाचे खरे जर कोणी कारागीर असतील राज्याच्या विकासाचे, देशाच्या विकासाचे, तर ते कामगार क्षेत्र आहे. कारण कामगारांशिवाय कुठलीही वस्तू निर्माण होत नाही आणि कामगारांशिवाय कुठलीही गोष्ट घडत नाही. तर या कामगारांना मानाचा, कामगारांच्या क्षेत्रातील हा जो मानाचा पुरस्कार आहे तो विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्कार हा जो मला मिळालेला आहे तो खरं तर कामगार क्षेत्रासाठी खूप मोठा आणि मानाचा आहे आणि सातारा जिल्ह्यातील आपल्या तीन कामगारांना हा पुरस्कार या वर्षीचा मिळालेला आहे. त्यापैकी माझी निवड झाली ही खूप खूप आनंदाची गोष्ट आहे.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.